पगार व पदोन्नतीचे बिल मंजूर करण्यासाठी लाच घेताना शाळेची मुख्याध्यापिका रंगेहात अटक. धुळे शहरात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एसीबी भ्रष्टाचाराविरोधात मोठी कारवाई करत एका शाळेच्या मुख्याध्यापिकेला लाच स्वीकारताना रंगेहात अटक केली आहे. ही कारवाई साक्री रोडवरील श्रीमती शांताबाई पिंगळे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात करण्यात आली. स्व. सुदाम पिंगळे मेमोरियल ट्रस्ट, धुळे संचलित या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती भारती गिरीश जोशी, वय 56 वर्षे, यांनी शाळेत कार्यरत असलेल्या पूर्णवेळ ग्रंथपालाकडून सेवेत 24 वर्षे पूर्ण झाल्यानंतरच्या कालबद्ध पदोन्नतीच्या वेतनफरकाचे बिल तसेच नियमित पगाराचे बिल मंजूर करून देण्यासाठी 2340 रुपयांची लाच मागितल्याचा आरोप आहे. या प्रकरणी संबंधित कर्मचाऱ्याने दिनांक 13 जानेवारी 2026 रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, धुळे येथे तक्रार दाखल केली होती. तक्रारीची पंचासमक्ष पडताळणी केल्यानंतर दिनांक 16 जानेवारी 2026 रोजी सापळा रचून आरोपी मुख्याध्यापिकेला 2340 रुपये लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. या कारवाईनंतर धुळे शहर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक पद्मावती कलाल करीत आहेत.